मी रमेश गोविंदराव जंजिरे, राहणार ठोंबळ सांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आकाशने आम्हाला विहिरीसाठी आता पॉईंट दिलेला आहे. आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. सर्व नंबर एकोणनव्वद याच्यामध्ये हा पॉईंट आकाशने आम्हाला दिलेला आहे.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे विहिरीचा पॉईंट बघण्यासाठी आलेला आहे. पायाळ असल्यामुळे पायाच्या आर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजर यांना येथे आता रातच्या साडेनऊ वाजलेल्या आहेत. आता येथे विहिरीचा पॉईंट बघत आहेत.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
अगरबत्ती नाही जैन तिकडे इकडे अगरबत्ती लाव, अगरबत्ती.
पॉईंट. कर बंद.